खरं तर कांदा हे पीक Maharashtra चं पीक आहे. जरी ते लासलगाव आणि नाशिक आणि परिसरामध्ये जास्त प्रमाणात होत असेल तरी सुद्धा आता विदर्भातला शेतकरी कांदा पीक घेण्याकडे वळला आहे आणि अगदी एकेका गावामध्ये 200-200 एकरपर्यंतचं कांदा पीक घेऊन राहिला आहे. पण Maharashtra सरकारच्या दुजाभावामुळे कांदा क्षेत्र हे पश्चिम Maharashtra किंवा उत्तर Maharashtra त घेतलं तर त्याला पीक विम्याचं संरक्षण आहे, पण विदर्भातल्या कांदा पिकाला पीक विम्याचं संरक्षण नाही. त्याचप्रमाणे केळी पीक हे जरी जळगावमधलं डेव्हलप झालेलं असलं तरी सुद्धा आज आपल्याला माहित आहे गेले अनेक वर्षापासून सेलू किंवा इतरही परिसरामध्ये केळी पीक हे विदर्भात मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. पण आज जेव्हा केळी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं तर त्याला पीक विम्याचं संरक्षण मिळत नाही. आमची एवढीच मागणी आहे की पूर्ण Maharashtra त कुठलंही पीक घेत असताना ते कुठे होतं त्याच्यापेक्षा त्याला पीक विम्याचं संरक्षण हे सरसकट आणि कुठल्याही हंगामात घेतलं तरी त्याला पूर्णपणे संरक्षण दिलं पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
भुईमुगाचं पीकही हा भुईमुग तुमच्या गावात आहे 500 एकर भुईमुग आहे म्हणतात या गावात. भुईमुग पणा कसं तरी जुन्या पिकांना, परंपरागत पिकांना कापूस, सोयाबीन, तूर, हरभरा या चार प्रमुख पिकांना भाव नसल्यामुळं शेतकऱ्यांनी आपली कशी तरी उन्हाळी पिकावर तजवीज करायसाठी, म्हणजे ज्याच्याजवळ 10 एकर जमीन आहे त्यानं 2 एकर तीळ लावला, एकरभर कांदा लावला, कोणी मग ज्वारी लावली, जनावरांना ज्याच्याजवळ दुधाचा व्यवसाय आहे त्यांनी ज्वारी लावून कडबाई होईल बा, भुईमुग लावला एकरभर 10 एकराच्या शेतकऱ्यांना, तो सगळे त्याचे स्वप्न मातीला मिळालेले आहे. आता पुढे मुलाबाळाचं शिक्षण, आजारपण, मजुरीचे पैसे द्यायसाठी सुद्धा त्यांच्याजवळ पैसे नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आम्ही उद्या राज्यपालांना भेटण्यासाठी हे 8 ते 9 गावांना आम्ही गेलो. एका ठिकाणी वीज पडून तरुण शेतकऱ्याचा मुलगा वारला. आणि जो आहे मृत्यूचं कारण काय असते भाऊ, तर सेवाग्रामच्या दवाखान्यात त्याने दाखला दिला काय अनसर्टन, क्लिअर आहे, त्याच्या पाठीवर विजेचा घावच आहे, पण दाखला काय विसेरा काढत पाठवायची त्या वीज पडलेल्या माणसात. कासारखेड म्हणून गाव आहे. नाही, हे सरकार अत्यंत असंवेदनशील आहे. उन्हाळी ज्वारी, उन्हाळी तीळ, उन्हाळी कांदा या सगळ्या पिकांचं आर्वी, आष्टी, वर्धा, सेलू, केळी, संत्रा, उन्हाळी भुईमुग या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्यावर सुद्धा सरकार हालायला तयार नाही. आणि शेतकऱ्यांना त्या दुःखावर फुंकर मारायला सुद्धा तयार नाही आणि कृषी मंत्री, महसूल मंत्री अतिशय असंवेदनशील विधानं करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम करणार आहे. म्हणून सरकारवर आमचा विश्वास नसल्याने उद्या आमचे प्रदेशाध्यक्ष व Maharashtra प्रदेश काँग्रेसची मंडळी राज्यपालांनी यामध्ये हस्तक्षेप करून शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये मदत द्यावी आणि त्याची मर्यादा 3 हेक्टरपर्यंत त्यांच्याच जुन्या GR प्रमाणे ठेवावी अशी आमची मागणी आहे. जिल्ह्यामधली आकडेवारी साहेब आमच्याजवळ नाही. आम्ही ज्या ज्या 8-10 गावात कमीत कमी 400 एकर तिळाचा पेरा आहे, कांद्याचा पेरा आहे, संत्रा पीक तर तुम्हाला केळी तर प्रचंड प्रमाणावर आहे सेलू तालुक्यामध्ये आणि अक्षरशः 15 मिनिटाच्या वादळात अशी केळी चक्रीवादळासारखी केळी पडून गेली. त्यामुळं
एकाच गावात 4000 झाडं कोलॅप्स.
याच्यापेक्षा आता केळीचं फळ मोठं होणार नाही आणि हे बाजारभावामध्ये प्रचंड नुकसान होणार आहे त्याचं. ज्वारीची परिस्थिती अशी आहे, काळी ज्वारी, काळा तीळ, म्हणजे आमच्या खेड्यातल्या भाषेत फुली आले किंवा सडले, अक्षरशः पांढरे पांढरे फुली आल्यासारखी पिकं दिसतात. तुम्ही आजही रस्त्याने गेले तर ज्वारीचे शेतं पहा, रब्बी ज्वारीचे सगळे काळे काळे कणसं आहे त्याचे. 3280 रुपये हमी भाव आहे, ती ज्वारी आज 1700-1800 रुपयानं चालली बाजारामध्ये, कारण हमी भावाला FAQ रेटचा ज्वारी पाहिजे. माझ्याच खरेदी विक्री संघात खरेदी सुरू आहे 3280 रुपये क्विंटल, म्हणजे एका क्विंटल मागे अर्ध्यावर नुकसान आहे शेतकऱ्याचं. त्याला 1800 1700 विकावं लागतं, कारण पावसामुळे बोंड खूप आले त्याच्यात, म्हणजे स्वच्छ ज्वारी निघतच नाही.